मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एसबीआय योनोचा युजरनेम आणि पासवर्ड तयार करून योनो कसे रजिस्टर करायचे हे बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला एटीएम कार्डची सुद्धा गरज नाही. आपल्याला फक्त आपले अकाउंट डिटेल्स, अकाउंटला रजिस्टर असलेला मोबाईल नंबर आणि आपला स्मार्टफोन आपल्याजवळ असणं गरजेचे आहे. चला तर मग सुरू करूयात. सगळ्यात आधी आपल्याला प्ले स्टोअरवरून योनो एसबीआय हे ॲप इन्स्टॉल करून ओपन करायचे आहे. येथे तुम्हाला ॲक्सेस अलो करायचे आहेत आणि नंतर एक्झिस्टिंग एसबीआय कस्टमरच्या खाली रजिस्टर नाववर क्लिक करायचे आहे आणि परमिशन्स अलो करायचे आहेत. आता जो मोबाईल नंबर अकाउंटला लिंक असेल ते सिम सिलेक्ट करून नेक्स्टवर क्लिक करायचे आहे आणि S M S permission allow करायचे आहेत. एक लक्षात घ्या की तुमच्या रजिस्टर मोबाईलची सिम ह्याच मोबाईलमध्ये असणे गरजेचे आहे. मोबाईल नंबर व्हॅलिडेट झाल्यावर जर तुम्ही पहिल्यांदाच एसबीआयची ऑनलाईन सर्व्हिस वापरत असाल तर तुम्हाला इथे नवीन युजरनेम आणि पासवर्ड तयार करण्यासाठीचा मेसेज दिसेल. पण जर तुम्ही यापूर्वी एसबीआयचं युजरनेम आणि पासवर्ड तयार केलेला असेल तर तुम्हाला स्क्रीनवर असा मेसेज येईल की you already have active S B I internet banking functionality. तर अशा वेळेस तुम्हाला जुना युजरनेम आणि पासवर्ड टाकूनच लॉग इन करावे लागेल. जर तुम्ही पहिल्यांदाच योनो वापरत असाल तर प्रोसीडवर क्लिक करून येस I ॲग्रीवर क्लिक करायचे आहे. आता येथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत, रजिस्टर विथ एटीएम आणि रजिस्टर विथ अकाउंट डिटेल्स. जर तुमच्याकडे एटीएम असेल तर तुम्ही एक नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करू शकता, पण आपल्याकडे एटीएम नसेल तर आपण अकाउंट डिटेल्स वापरून सुद्धा योनो रजिस्टर करू शकतो. त्यासाठी इथे रजिस्टर विथ अकाउंट डिटेल्सवर क्लिक करायचे आहे. आता इथे तुम्हाला तीन स्टेप दिलेले आहेत, पुढे त्यानुसार आपल्याला पुढील प्रोसेस करावी लागेल. नंतर कंटिन्यूवर क्लिक करून येथे अकाउंट नंबर टाकून खाली डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. हे टाकल्यानंतर तुमची होम ब्रँच येथे ऑटोमॅटिक पॉपअप होईल. तर ह्या ब्रँचमध्ये आपल्याला योनो रजिस्टर करण्यासाठी जावे लागेल. जर तुम्ही होम ब्रँचला जाऊ शकत नसाल तर तुम्ही येथे तुमची ब्रँच चेंज सुद्धा करू शकता. नंतर नेक्स्टला क्लिक करायचे आहे. आता तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो येथे टाकून सबमिटवर क्लिक करायचे आहे. नंतर येथे तुम्हाला यापैकी कोणतेही एक ट्रान्झॅक्शन राईट सिलेक्ट करायचे आहे. व्ह्यू राईट म्हणजे आपण फक्त अकाउंट स्टेटमेंट आणि इंटरेस्ट सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतो, कोणतेही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आपण करू शकणार नाही. लिमिटेड राईट म्हणजे आपण फक्त स्वतःच्या एका अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करू शकतो आणि एफ डी, आर डी किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो. आणि फुल राईट्स म्हणजे आपण आपल्या अकाउंटच्या सर्वच्या सर्व सर्व्हिसेस ऑनलाईन वापरू शकतो. त्यामुळे आपण इथे फुलला टिक करून नेक्स्टवर क्लिक करूयात. आता येथे आपल्याला हवं असलेले युजरनेम आणि पासवर्ड तयार करायचा आहे. युजरनेम तयार करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे युजरनेम हा कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त वीस कॅरेक्टरचा पाहिजे. युजरनेममध्ये A to Z capital letter, small letter, zero to nine numbers असणे गरजेचे आहे. इथे स्क्रीनवर तुम्हाला काही एक्झाम्पल दाखवले आहेत, त्या पद्धतीने कोणताही युजरनेम आपण ठेवू शकतो. आणि पासवर्ड तयार करताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपला पासवर्ड हा आठ ते वीस कॅरेक्टरचा ठेवायचा आहे. पासवर्डमध्ये compulsory A to Z capital letter, small letter, zero to nine numbers आणि चिन्ह ह्या सर्व गोष्टी आल्या पाहिजे. इथे स्क्रीनवर तुम्हाला काही एक्झाम्पल दाखवले आहेत, या पद्धतीने कोणताही पासवर्ड आपण ठेवू शकतो. खाली कन्फर्म पासवर्डला सुद्धा सेम पासवर्ड टाकायचा आहे. आता युजरनेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर कन्फर्मवर क्लिक करायचे आहे. आता येथे तुम्हाला एक रेफरन्स नंबर मिळेल, तर हा नंबर सात दिवसांसाठी व्हॅलिड असतो. तर हा नंबर घेऊन तुम्ही तुमच्या सिलेक्ट केलेल्या शाखेत जायचे आहे आणि योनो ॲक्टिव्हेशन करून घ्यायचे आहे.
ब्रँचमधून योनो ॲक्टिवेट केल्यानंतर तुम्हाला असा ॲक्टिवेशन कोड येईल. तर हा कोड फक्त तीस मिनिटांसाठी व्हॅलिड असतो, त्यामुळे पुढील प्रोसेस तुम्हाला तीस मिनिटांच्या आत करावी लागेल. जर काही कारणाने तुम्ही तीस मिनिटांच्या आत ॲक्टिवेशन करू शकले नाही तर ही सर्व प्रोसेस तुम्हाला पुन्हा करावी लागेल. आता पुन्हा एकदा योनो ॲप ओपन करायची आहे, रजिस्टर नाववर क्लिक करायचे आहे, सिम कार्ड सिलेक्ट करून नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. मोबाईल नंबर व्हॅलिड झाल्यावर तुम्हाला you have activation code असा मेसेज येईल. तर प्रोसीडवर क्लिक करून नंतर कंटिन्यूवर क्लिक करायचे आहे. आता येथे तुम्ही तुमचे युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो की तुम्ही पहिल्या स्टेपमध्ये मिळवलेलाच आहे, आणि खाली ॲक्टिवेशन कोड टाकायचे जो की तुम्हाला मेसेजमध्ये मिळालेला आहे. नंतर नेक्स्टवर क्लिक करून गो टू योनो होमवर क्लिक करायचे आहे आणि नंतर तुमचा पासवर्ड चेंज करायचा आहे. आता इथे तुम्ही जो पासवर्ड ठेवणार आहे तो तुमचा परमनंट पासवर्ड असणार आहे. पासवर्ड टाकून चेंज पासवर्ड क्लिक करूयात. आता येथे तुमचे योनो registration सक्सेसफुल झाले आहेत. नंतर इथे आपण एम पिन सेट करू शकतो. एम पिन मॅन्डेटरी नाही. जर आपल्याला एम पिन सेट करायचा नसेल तर आपण स्किप सुद्धा करू शकतो, पण आपण एम पिन सेट केला तर प्रत्येक वेळेस लॉग इन करताना आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड टाकायची गरज नाही. फक्त सहा अंकी पिन टाकून सुद्धा आपण लॉग इन करू शकतो. त्यामुळे आपण सेट पिनवर क्लिक करून टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून नेक्स्टवर क्लिक करायचे आहे. आता येथे आणि इथे खाली आपल्याला हवा असलेला सहा अंकी पिन टाकून नेक्स्टवर क्लिक करायचे आहे आणि फायनली आपली योनो पूर्णपणे रजिस्टर झाले आहे.